honey trap प्रकरणी अटकेत असलेल्या प्रफुल्ल लोढांचे पुत्र पवन लोढांनी खळबळ उडवून दिली आहे. honey trap हा केवळ पब्लिसिटी स्टंट आहे. prafull lodha यांच्यावर दाखल झालेले महिला अत्याचाराचे तिन्ही गुन्हे खोटे आहेत. हे षडयंत्र एकनाथ खडसे आणि मोठ्या साहेबांनी केलंय असा आरोप pavan lodha यांनी केलाय.
हे तिन्ही गुन्हे खोटे आहे. हे जे षडयंत्र केलेलं आहे हे एकनाथराव खडसे यांनीच केलेलं आहे आणि प्लस मोठे साहेब. ह्या गुन्ह्याबद्दल काहीच म्हणजे काहीच नाही आहे,
या गुन्ह्यांचा हनी ट्रॅपशी संबंध जोडला जातो, नेमका असा प्रकार आहे का?
काहीच नाही. honey trap काय संबंध आला हनी ट्रॅपचा नाही आमचा. honey trap जर असता समजून घ्या तर आम्ही आज नोटांमध्ये खेळलो असतो, पण आज आमच्याकडे काहीच नाही आहे. हा फक्त फक्त पब्लिसिटी स्टंट आहे.
खरं आहे?
आमची संपत्ती जी आहे ती कोणी येऊन चौकशी करावी, ईडीने करावी, एस आय टीने करावी, कोणीही करावी. आम्ही आता सगळ्यात पहिले तर खडसेंवरच केस टाकतोय मी. म्हणजे ते तीनशे कोटीचं जे मालमत्ता होती त्यांचा, त्यांना जो दंड बसला होता तीनशे कोटीचा, त्या प्रकरणी त्यांच्यावर हायकोर्टमध्ये केस टाकणार आहे मी की ती कॅन्सल कसं काय झाली.
काय प्रकार होतो?
तो त्यावेळेस काय मतभेद त्यांचे थोडेसे काही गोष्टीवरनं, हे काम करून द्या भाऊ, ते काम करून द्या भाऊ, त्या हिशोबाने त्यांचे मनभेद झाले होते. ते मनभेद जेव्हा दूर झाले, ते ॲक्च्युली मनभेद बी क्रिएट करणारे लोक जे होते ते हेच होते. माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि एकनाथराव खडसे, त्यांनी ते क्रिएट केले. पण जेव्हा ते दूर झाले त्याच्यानंतर परत आम्ही बी जे पीमध्येच येऊन गेलो आहे.
पवन लोढांच्या या आरोपानंतर एकनाथ खडसेंनी पलटवार केलाय. दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार कर, त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकव असं मी सांगितलं नाही. हा उद्योग प्रफुल्ल लोढानं केला आणि त्याचं पाप ही तोच फेडेल अशा शब्दात एकनाथ खडसेंनी पवन लोढांचे आरोप फेटाळून लावलेत.
मी तर कधी असं बोललो नाही आणि मोठ्या साहेबांचा कधी संबंध आला नाही. उलट प्रफुल्ल लोढांनीच आपल्या सेल्फ जे काही त्याने हे काढलेलं होतं, व्हिडिओ काढला होता, त्यामध्ये त्यांनी हे नाव घेतले आहे रामेश्वर नायकांचे आणि गिरीश भाऊचे नावं त्यांनी घेतलेले आहे की यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, यांच्याविषयीचं माझ्याकडं असं असं आहे, ट्रायडंट हॉटेलला किती माझे पाय तीन महिने त्यांनी धरले, सांगू का म्हणे की ट्रायडंट हॉटेलला काय केलं हे मी नाही बोललो, हा याचे वडील बोलले त्यासाठी. पण आता मला अशी शंका यायला लागली या ठिकाणी की प्रफुल्ल लोढाची फॅमिली गिरीश भाऊंना भेटली, आता या प्रकरण जसजसं पुढे जाईल तसतशा प्रकरणामधले जे समोर येणारे आहेत ते दबावाखाली येतील, त्यांना दाबलं जाईल आणि मग पुढे येऊ देणार नाही अशी भीती माझ्या मनात आहे. प्रफुल्ल लोढाला मी तर काही सांगितलं नाही की दोन अल्पवयीन बलात्कार कर, का मी सांगितलं नाही बाबा रे तू असं कर, ह्याच्या संदर्भामध्ये मुलींचे फिल्म वगैरे काढ आणि त्याच्यात हनी ट्रॅपिंगमध्ये लोकांना अडकव, तर मी तर काही शिकवलं नाही की समजवलं नाही. तो त्याचा उद्योग त्याने केला, त्याचं पाप असेल तो फेडेल. पोलीसच ते सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यामध्ये मंत्र्यांचे नावं आहेत, वरिष्ठ I P S I S अधिकाऱ्यांचे नावं दिसत आहेत. त्यामुळे मला वाटत नाही की याच्यामध्ये आता गव्हर्मेंटकडून निष्पक्षपातीची चौकशी होईल. याची आता सी बी आयच्या सी बी आयच्याच माध्यमातून चौकशी करावी, सत्य बाहेर आणावं.
पवन लोढांनी एकनाथ खडसेंविरोधात केस दाखल करण्याचा इशाराही दिलाय. प्रफुल्ल लोढांचे कुटुंब girish महाजनांना भेटलं, त्यामुळे मला शंका यायला लागली म्हणत एकनाथ खडसेंनीही honey trap प्रकरणाच्या तपासावर प्रश्नचिन्ह उभं केलंय. त्यामुळे हा वाद अधिक चिघळण्याची शक्यता आहे. जळगावहून मनीष जोगसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.